Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाणी योजनेच्या खर्चातील तूट भरून काढण्यासाठी घरगुती वापराच्या पाणीपट्टीत वाढ, स्थायी समितीच्या मंजुरीनंतर प्रस्ताव महासभेकडे सादर. वाढत्या खर्चामुळे पाणीपट्टी वाढवणे गरजेचे, आयुक्त यशवंत डांगे यांचे प्रतिपादन. शहराच्या पाणी पुरवठा योजना व वितरण व्यवस्थेवर होणाऱ्या खर्चात दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. दुसरीकडे गेल्या 21 वर्षापासून पाणीपट्टी वाढवण्यात आली नाही. त्यामुळे पाणीपट्टीतून मिळणारे उत्पन्न आणि पाणी योजना व वितरण व्यवस्थेवर होणारा खर्च यातील तफावत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी पाणी योजनेची वीज बिले देण्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. शहराची पाणीपुरवठा योजना व वितरण व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी महानगरपालिकेने घरगुती वापराच्या पाणीपट्टीच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. पाणीपुरवठा विभागाच्या प्रस्तावानुसार स्थायी समितीने घरगुती वापराच्या पाणीपट्टीत अर्धा इंच कनेक्शनसाठी 3000 रुपये, पाऊण इंच कनेक्शनसाठी 6000 रुपये व 1 इंच कनेक्शनसाठी 10,000 रुपये दर निश्चित केला आहे. तसेच हद्दीबाहेरील मीटरद्वारे होणाऱ्या पाणीपुरवठ्यासाठी 20 रुपये प्रति हजार लिटर व शहरात मीटरद्वारे पाणीपुरवठ्यासाठी 10 रुपये प्रति हजार लिटर हा दर निश्चित करून प्रस्ताव मंजूर केला आहे. हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी महासभेकडे पाठवण्यात आला आहे. यापूर्वी महानगरपालिकेने सन 2003 मध्ये पाणीपट्टी वाढ केली होती. तेव्हापासून अर्धा इंच नळ कनेक्शनसाठी 1500 रुपये दर आकारला जात आहे. शहर पाणीपुरवठा योजनेसह वितरण व्यवस्था चालवण्याकरता येणारा वीज बिल, दैनंदिन देखभाल आणि दुरुस्ती, आस्थापना खर्च यात मात्र कित्येक पटीने वाढ झाली आहे. शहरात घरगुती वापर नळ कनेक्शन धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव दरवर्षी मंजुरीसाठी सादर करण्यात येत होते. मात्र अद्याप ठोस निर्णय झालेला नव्हता. पाणी पुरवठा योजना स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून महासभेने दिलेल्या मंजुरीनुसार घरगुती वापर पाणीपट्टी दरवाढ वगळता व्यावसायिक वापर, औद्योगिक वापर इत्यादी पाणी दरामध्ये यापूर्वीच वाढ लागू केलेली आहे. मात्र त्यामुळे उत्पन्न वाढीत फारसा फरक पडलेला नाही. या सर्व बाबींचा विचार करून सन 2025-26 पासून घरगुती पाणीपट्टीमध्ये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढत्या खर्चामुळे पाणीपट्टी वाढवणे गरजेचे असून नागरिकांनी महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.